Hello guys, तर आजचा प्लॅन आहे आपला मल्हारगड. बघितलं असेल तुम्ही कॅप्शनवर, तर राईड सुरू करतोय. चला जाऊया आज पुन्हा एकदा एक नवीन राईड, नवीन व्लॉग. शेवटपर्यंत नक्की बघा. चला, पेट्रोल भरलं आहे. तर आता वाकडेवाडी मार्गे हडपसर, हडपसरवरून दिवेघाट, दिवेघाटाच्या इकडे कधी आले तर मोस्टली काय असतं तुमचं?
आमचं गाड्यांचं डेकोरेशन.
गाड्यांचं डेकोरेशन, फोर व्हीलर आणि सगळं ते.
डेकोरेशन. फोर व्हीलर, टू व्हीलर, सगळ्या गाड्या ऑल.
हां, अच्छा.
आपल्याकडून एक पण गाडी वापस जात नाही.
हां हां. हे दिवे घाटाच्या अलीकडे आहे यांचं शॉप. आपल्या गाडीला पण लावायचं होतं मोबाईल होल्डर, ते इथं दिसलं तर लावून घ्यावं म्हणून केलं आहे फिट. पोचले आपण आता दिवे घाटात. एक वाजता निघालो होतो, तीन वाजले इथे असतो. हा एक नजारा बघा, तो समोर आहे तो मस्तानी तलाव आहे. विहंगम असं दृश्य दिवे घाटाचं. पुढं जायचं आपल्याला. दिवे घाट संपलं की लेफ्ट घेऊन मल्हारगडावर जायचं. हा ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखींचा विसावा आहे. इथं पालखी थांबते, या मार्गाने पुढे जात सासवड जेजुरी. इथं असा बोर्ड लावलेला आहे मल्हारगडाचा. इथून सरळ निघायचं. इकडून आलो आपण मागच्या रोडने, हा डायरेक्ट मल्हारगडाकडे जातो.
इथं असा चेकपोस्ट आहे यांचा, वीस रुपये टू व्हीलरची एंट्री.
चलो.
चलो चलो, हाँ मिलते हैं ऊपर आ रहा हूँ मैं. हाँ. ती आहे मल्हारगडाची माहिती. आपण पोचलो आहे. इकडून गाडी पूर्ण वरती येते. चांगला रोड आहे. गाडी टू व्हीलर फोर व्हीलर तुम्ही तिथं खाली पार्क करू शकता. इकडे टू व्हीलरसाठी पार्किंग आहे आणि हा ट्रेकिंगचा पुढचा रोड. चला जाऊया वरती. असा रोड आहे आपला. रेलिंग्स लावलेले आहेत जास्त.
रेत पे पैर रखने की बजाय ना पत्थरों पे पैर रखो.
ही चोर दरवाजाची एंट्री आहे. इथून आपण जायचं आतमध्ये.
इसमें लोक नहीं है.
मेन दरवाजा गडाचा सोनोरी गावाकडून आहे. मी तो पण दाखवतो तुम्हाला. बुरुजापासून काय मस्त व्ह्यू आहे या बाजूला.
भगवा कसा मानाने फडकतोय. जय शिवराय, जय भवानी. इथं विहीर बघा, पाणी नाही आहे सध्या तर. काय विहंगम असं दृश्य आहे. तर या गडाची माहिती म्हणजे या गडाला मल्हारगड आणि सोनोरीचा किल्ला अशी दोन नावं आहेत. या गा गडाची बांधणी महाराष्ट्रातल्या सगळ्या किल्ल्यांमध्ये सगळ्यात शेवट झाली होती आणि हा गड दिवे घाटातून जे दळणवळण केली जायची आधीच्या काळात, तर त्या त्यावर पाहणी करण्यासाठी बांधला होता. ही बावडी बघा किती मोठी बांधलेली, त्यावेळेस किती राबता असेल या किल्ल्यावर. या बावडीवरून आपण अंदाज घेऊ शकतो किती लोकांची ये जा असेल. तर पाण्याची व्यवस्था ही अशा प्रकारे केली गेलेली आहे. असे बरेच छोटे मोठे विहिरी तुम्हाला गडावरती बघायला भेटतील. सह्याद्रीतलं वातावरण म्हणजे एक वेगळीच ओढ, वेगळीच आवड असते. या ठिकाणी बघ काय, हा पण एक प्रकारचा बुरुजच दिसतोय. पाहणी करण्यासाठी खिडक्या आहेत, टेहळणी, आजूबाजूचा परिसर या ठिकाणाहून निहाळत असतील बहुतेक. थोडं संवर्धन केलं किंवा काही तर काम चालू आहे बोलले ते लोक, मा खाली बोलत होते जिथं आपण तिकीट काढलो वरती गडाचं मंदिराचं काम चालू आहे वगैरे. खूप चांगलं असं ठिकाण आहे. आपला इतिहास आहे, जपलाच पाहिजे. इथे पण एक विहीर आहे, या विहिरीला आहे पाणी. हा आहे मल्हारगडाचा मेन दरवाजा, आपण खाली जाऊन बघू. इथं हा नवीन दरवाजा बसवलेला आहे.
वो सब दरवाजे ही भाई.
चला आता पुढचा गड बघूया. हा मेन दरवाजावरचा बुरुज, इथून सगळी पाहणी केली जात असेल त्या काळात. आता फिरता फिरता हे पण आलेत गडावरती फिरायला, तर ओळख झाली.
हेलो.
जयस्वाल सर आहेत, पुण्यावरूनच आहेत. त्यांना पण आवड आहे गड किल्ले फिरायची.
हम्म
तर ते बोलले की कुठं जाणार असेल तर सांग आपण.
फेसबुक पे हूँ मैं, ट्रैकर्स नीरव के नाम से हूँ मैं,
हां, अच्छा, त्यांचं पण यूट्यूब चॅनल करणार आहेत ते चालू लवकरच. फेसबुकवरती आहेत नीरव ट्रेकर्स नीरव.
ट्रैकर्स नीरव.
अच्छा, फॉलो करा त्यांना पण. नेक्स्ट व्लॉगला बघू आपण कुठं प्लॅन झाला तर सोबत जाऊया.
ये हमारे मित्र विपिन भाई, ये भी जनरली हमारे साथ ही आते हैं हमेशा.
हाँ, अच्छा, नहीं अच्छा है, ऐसा घूमना चाहिए संडे.
हाँ, बहुत बहुत ज़रूरी है, बॉडी की फिटनेस के लिए तो बहुत ही ज़रूरी है.
हाँ, फिटनेस और ये ऐसा नहीं तो अपना काम रहता है डेली, पाँच पाँचों दिन एक जगह पे बैठना, तो एटलीस्ट वीकेंड पे चलो कहीं तो अच्छा रहता है.
या हाँ. <laughs> अच्छा लगता है, अच्छा लगता Okay Saurabh, nice to meet you.
चलो मिलते रहेंगे. चलो, thank you, same है. तर पुढं गड फेरी चालू करू आपण. सो बऱ्याच इंटरेस्टिंग लोक असतात ज्यांना फिरायची वगैरे आवड असते, तर ते पण लगेच इंटरेस्ट दाखवतात की बाबा आम्हाला पण यायचं. ते स्वतःहून बोलले मला, नेक्स्ट टाईम कुठं जाणार असेल तर मला कॉल कर. नंबर दिला त्यांचा. चालते, बघू. इथं असा बोर्ड लावला आहे आपला मल्हारगडाचा. इकडून बघा तुम्ही, पूर्ण पुणं म्हणलं तरी दिसतंय. हा सगळा तो पुणे सोलापूर हायवेचा रोड आहे. तिकडं तो डोम दिसतोय एक वर लोणीचा, बहुतेक तेच आहे. हा एक बुरुज आहे, इथून पण एक बघू ते पुढं काय आहे ते.
गडावर हा आहे महादरवाजा. महादरवाजा चांगला स्थितीत आहे आत्ता. कचरा टाकण्यासाठी अशी व्यवस्था आहे, पण काहीतरी चांगलं व्हायला पाहिजे कचरा टाकायला. आणि कृपया तुम्ही पण जर येणार असाल कोणी तर जे काही पाण्याची बॉटल वगैरे आणणार असाल तर स्वतःची परत घेऊन जावा. जिथं डस्टबिन असेल तिथं टाका, गडांवरती कचरा करू नका. ते दुसरं कोणी येणार नाही आपल्याला सांगायला. तर स्वच्छता ही राखलीच पाहिजे. चला पुढं जाऊया. महादरवाजातून आल्यावर ही दोन मंदिर आहेत, एक महादेवाचं मंदिर आणि एक खंडोबाचं मंदिर. हर हर महादेव. असं जुन्या काळातलं मंदिर आहे. हे खंडोबा मंदिर. आजीने आपलं छोटंसं दुकान टाकलं इथं. <laughs> कसं काय आजी?
काय करतो, पूजा करायला यायला लागती, मग आपलं लगेच काय खाली उतरायचं होत नाही.
हां मग काय,
काय मग बसायचं आपलं पूजा करून इथं.
हम्म, चांगलं आहे. चला आजी येतो. खंडोबाचं दर्शन झाले. तर हा आहे गडाचा बालेकिल्ला. बालेकिल्ला बघूया. या ठिकाणी बहुतेक मंदिर बांधणार आहेत. राजवाडा अवशेष, महाराजांची मूर्ती बांधली, व्यवस्थित शेड वगैरे केलेले. मागच्या वेळेस आलो तेव्हा शेड नव्हतं इथं, आता केले. जय शिवराय.
असं गडाचा परिसर आहे. तर आतमध्ये एक खोली दिसते, बघूया आपण. कचरा इथंच टाकतात लोक, बघू शकता तुम्ही. हे बहुतेक आत्ताच खोदकाम चालू होतं त्यावेळेस सापडलेली. त्याच्या आतमध्ये पण आहे जागा. अंधार आहे भरपूर, जास्त आत नाही जात. आतमध्ये पण अजून स्पेस आहे, म्हणजे बहुतेक आतमध्ये पण खोल्या होत्या भुयारी. लय आत गेलो नाही मी, अंधार होता. उगाच काय असायचं वाटवागड बिटवागड चिटकायचं. <laughs> असे इथं एक दोन खोल्या सापडलेल्या आहेत, माझ्या वाचण्यात आलं होतं मागं. पुरातत्व विभागाचे कामं चालू आहेत. हे असे बोर्ड पेंटिंग करून ती माहिती देतील. ते तिकडे ती खोली आपण गेलो होतो आत्ता. वा, काय नजारा आहे बाय. बघा सह्याद्री आपला किती सुंदर आहे, विहंगम असा नजारा तुम्हाला दाखवतो मल्हारगडावरून. खूप भारी वातावरण झालं आज. इथून एक छोटासा दरवाजा आहे, इकडून आलो आपण वरून. हे खालचं ते एक काळेवाडी गाव, आपण जिकडून आलो.
त्या बाजूला आपण गाड्या लावलेल्या आहेत. तिथून वरती आलो तो रोड, हा रोड सरळ जातो बाहेर. बसूया थोडा वेळ ब्रेक. काय होता, काय नाही, शांतता आहे आज गडावर. हो. तर वाजले पाच वाजून दहा मिनटं झाले. सनसेट व्हायला आलाय. तर किल्ला साडेसहापर्यंत असतो एंट्री. साडेसहा नंतर कुणाला वरती सोडत नाहीत ते लोक. खूप मस्त आहे, नक्की विजिट करा. ह्याच्या आधी तुम्ही आले असेल तर सांगा कसा एक्सपिरियन्स होता तुमचा. चला आता निघूया या पॉईंटवर. तर बसलो होतो बराच वेळ. इकडून आलोय आपण, इकडून पण वाट आहे वाटतं. हा बघितली. तिथं अजून आतमध्ये पण आहे का ती?
नाही, तेवढीच आहे.
किती एका खाली एक आहे का असे?
नाही नाही, हा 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 खाली आहे आणि तिथून आतमध्ये जायचं, आतमध्ये.
हा बघितली, मी गेलो होतो आत. लय अंधार आहे. <laughs> तर झालेला आहे बघून आपला गड पूर्ण. तर एक दीड तास खूप झाला पूर्ण गड जर तुम्हाला बघायचा असेल. दोन मंदिर आहेत गडावर बघितले आपण. दोन दरवाजे आहेत, एक महादरवाजा आहे, हा एक चोर दरवाजा जिथून आपण आलो, आणि एक तो सोनेरी गावातून सोनोरी गावातून एक येतो तो. मस्त आहे असं वन डेसाठी जर तुम्ही येणार असाल, विथ फॅमिली पण येऊ शकता, असं काही अवघड नाही. तर नक्की विजिट करा. सांगा मला याच्या आधी जर तुम्ही येऊन गेले असेल तर तुमचा एक्सपिरियन्स सांगा या गडाबद्दल. चला आता आपण गड उतारूया.
निघाले आता रिटर्न. बघा काय निसर्ग सौंदर्य आहे भारी. सनसेटचा टाईम झालाय, दाखवतो. आपण आता थांबलो इथं, विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घेऊन जाऊ. मस्त असं दर्शन आहे विठुरायाच्या. विठ्ठलाचं दर्शन घेतलं आपण. यापेक्षा भारी ब्लॉगचा शेवट होऊ शकत नाही. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.